महाराष्ट्रात राज्यात महापुरानं थैमान घातलंय. ही परिस्थिती बिकट आणि गंभीर बनली आहे. या काळात पूरग्रस्तांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. यामुळे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं दोन दिवस मदत केंद्राची स्थापना करून मरा मराठवाड्यातील पूरग्रस्तांना मदत देण्याची भूमिका कारखान्याने घेतली आहे. सभासदांनी या मदत केंद्रात मदतीचा हात देऊन माणुसकीचं नातं जपण्याचं आवाहन कारखान्याचे मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.
छप्पनाव्या वार्षिक साधारण सभा होती आणि त्या सभेमध्ये मी आमच्या लोकांना, सभासदांना एक आव्हान केलेलं आहे की प्रत्येक वर्षी आमच्या भागामध्ये पूर येऊन आमच्या भागातलं नुकसान होतं, शेतकऱ्यांचं नुकसान होतं, पिकाचं नुकसान होतं आहे. त्या काळात त्यावेळेला बाहेरचे लोक येऊन इथं येऊन मदत करत होते आणि आत्ताची परिस्थिती जर बघितला तर मराठवाडा असेल, सोलापूर असेल, बीड असेल, या भागामध्ये अत्यंत पाऊस पडून त्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि ती नुकसान भरपाई आपण करून होणार नाही, तरी पण खारीचा वाटा म्हणून आपण त्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं मी आमच्या सभासदांना आव्हान केलेलं आहे, शेतकऱ्यांना आव्हान केलेलं आहे आणि त्या पद्धतीनं त्या लोकांनी उद्या परवा दोन दिवस मदत गोळा करून इथं आणून देण्याचं शाश्वती दिलेली आहे आणि ते सगळं गोळा करून आम्ही कलेक्टरच्या माध्यमातून जिथं देणं योग्य आहे, जिथं देणं गरजेची गोष्ट आहे, अशा ठिकाणी नेऊन त्यांना पोच करून देण्याच्या दिशेनं आम्ही प्रयत्न करणार आहे. आत्ताच आमच्या कामगारांच्या समोर आम्ही मिटिंग घेतली आणि कामगारांना आव्हान केल्यानंतर कामगारांनी एक दिवसाचा पगार द्यायचं त्यांनी कबूल केलं. आत्ताच त्या ठिकाणी ह्या ठिकाणी आम्हाला सांगितलं. अशा पद्धतीनं सर्व भागातनं मदतीचा ओघ सुरू व्हायला लागेल. कुणीतरी पुढाकार घेणं गरजेचं होतं, त्या पद्धतीनं आपण पुढाकार घेऊन निघालेलो आहे आणि या भागातनं जी जमल ती मदत आपण त्यांना देण्याच्या दिशेनं प्रयत्न करणार आहे. चार पाच वर्षापूर्वी केरळामध्ये ज्यावेळेला मोठा पूर आला तिथं देखील नुकसान झालं, त्यावेळेला आमच्या भागातून आम्ही सात ट्रक धान्य असेल, भाजी म्हणजे कपडे लत्ता असतील, जे असेल जीवनावश्यक वस्तू त्या पाठवून देण्याचा प्रयत्न करून तिथं पाठवून दिले. त्याच पद्धतीनं दोन दिवस आम्ही प्रयत्न करून जास्तीत जास्त मदत त्या भागातल्या लोकांना कसं देता येईल ही बघण्याची दृष्टी ठेवून जाणार आहे. आणि आम्ही समाजातल्या लोकांना देखील आव्हान करतो, आमच्या भागातल्या लोकांना, की तुम्ही देखील जे जमेल ती तुम्ही मदत करण्याची दृष्टी ठेवा, कारण आपल्याला तीन चार वेळा त्या भागातल्या लोकांनी येऊन अत्यंत मदत केलेली आहे. त्याची जाणीव ठेवून, माणुसकीची जाणीव ठेवून आपण मदत करण्याच्या दिशेनं प्रयत्न करावे एवढं कळकळीची विनंती त्यांना करतो. नमस्कार.